उरण लवजिहाद हत्याकांड आरोपी दाऊदला सात दिवसाची पोलीस कोठडी. उरण येथील यशस्वी शिंदे हत्येप्रकरणी पोलिसांनी कर्नाटक येथून मुख्य आरोपी दाऊद शेखला अटक केली. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. नवी मुंबई पोलिसांनी आरोपीला ताब्यात ताब्याची मागणी केली होती. यावर न्यायालयाने दाऊदला पोलीस कोठडी सुनावली. पुढे पोलीस आरोपीची चौकशी करणार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार दाऊद शेख याने आपला गुन्हा कबूल केला आहे. उरणमधील यशस्वी शिंदे तरुणी पंचवीस जुलैला बेपत्ता झाली होती. घरी न आल्याने तिच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी यशस्वीचा शोध सुरू केला असता अज्ञातस्थळी यशस्वीचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाची विटंबना करण्यात आली होती. पोलिसांनी यशस्वी शिंदे याला दोन हजार एकोणीसमध्ये अल्पवयीन उद्दीपित पोक्सो अंतर्गत शिक्षा झाली होती. जेलमधून सुटल्यानंतर ही त्याने यशस्वीचा पाठलाग सुरू की सुरू केला, दुष्कर्म केले. शुक्रवारी रात्री उरण येथील कोटनाका पेट्रोल पंपाजवळ निर्जन रस्त्यावर यशस्वीचा छिन्न विचित्र अवस्थेत मृतदेह आढळून आला. अत्यंत निर्घृण अशी यशस्वीची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपी दाऊद शेख याच्या मुसक्या आवळून कर्नाटकातील गुलबर्गा जिल्हा शहापूर येथून ताब्यात घेण्यात आले. उरण येथील यशस्वी शिंदे ही कॉमर्स पदवीधर असून ती एका नामांकित कंपनीत नोकरीला होती. गुरुवारी घरातून बाहेर पडताना आपण मैत्रिणीच्या घरी चाललो आहोत असे सांगितले. रात्री उशिरापर्यंत यशस्वी घरी परतली नाही म्हणून चौकशी करून शेवटी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली गेली. पुढे शुक्रवारी पोलिसांना उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्त्रीचा स्त्री जातीचा मृतदेह विद्रूप अवस्थेत आढळल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी शहानिशा करण्यासाठी तक्रारदार म्हणून यशस्वीच्या वडिलांना बोलावले असता मृतदेह हा कपडे व अंगावरील टॅटूमुळे ओळखून ओळख पटली. पुढे मृतदेह शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला. पुढील तपास पोलीस करीत आहेत. या घटनेनंतर सर्व उरणसह मुंबईत भीतीचे व संतापाची लाट पसरली आहे आणि हळहळ व्यक्त होत आहे. महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारने अशा घटनाबद्दल गांभीर्य लक्षात घेऊन कायद्याची कठोर अंमलबजावणी करावी. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, ठाणे.